भरधाव काराणी दुचाकीच्या धडकेत वयोवृद्ध दुचाकी चालक आणि त्याची पत्नी ठार झालीय ही घटना सोमवारी पंचवीस नोव्हेंबरला दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास गंगापूर रोडवरील सोमेश्वर फाट्याजवळ घडली पोलिसांनी कारचालक महिलेस ताब्यात घेतलंय या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय सुरेश वसंतराव वाखारकर आणि विद्या सुरेश वाखारकर अशी मृत पतीपत्नींची नावं आहेत स्मिता विजय रासकर असं ताब्यात घेतलेल्या संशयित कार चालकाचं नाव आहे पोलिसांच्या माहितीनुसार गंगापूर रोडवरील सोमेश्वर मंदिराकडून जेहान सिग्नलकडे वाखारकर दाम्पत्य त्यांच्या दुचाकीनं जात होते त्यावेळी अचानक समोरून आलेल्या कारनं वळणखेत दुचाकीला जोरदार धडक दिली या धडकेत वाखारकर दाम्पत्य जखमी झालं परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं नागरिकांनी जखमींना खासगी रुग्णालयात दाखल केलं मात्र दुचाकी चालक सुरेश वाखारकर यांचा मृत्यू झाला तर त्यांची पत्नी विद्या वाखारकर गंभीर जखमी झाल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यांचा अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना मृत्यू झाला पोलिसांनी कार चालक संशयित स्मिता विजय रासकर यांना ताब्यात घेतलंय वाखारकर यांच्या पश्चात मुलगा मुलगी जावई नातू असा परिवार आहे पोलिसांनी अपघातग्रस्त कार पोलीस ठाण्याच्या आवारात आणली आहे काल दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान सोमेश्वर पेट्रोल पंपाजवळ गंगापूर गाव ते गंगापूर रोडकडे एक टू व्हीलर येत असताना त्यावर बसलेले पती पत्नी हे त्यांचे घरगुती लग्न समारंभाचा कार्यक्रम आटोपून घरी परत येत असताना त्यांच्या विरुद्ध बाजूने एक विंडाई कंपनीची वर्णा कार ही युटन घेत असताना भरधाव वेगाने तिने त्या टू व्हीलरला धडक दिली आणि त्या सदर अपघातात हे टू व्हीलरवरील दोघं पती पत्नी हे गंभीर जखमी झाले तदनंतर त्यांना दवाउपचारासाठी इस्पितळात दाखल केले असतात तेथील डॉक्टरांनी दोघं पतीपत्नी यांना मयत घोषित केले आहे त्यावरून आम्ही गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी न्यायसंहिता कलम एकशे सहा एक, एक। दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस ए एकशे पंचवीस बी तीनशे चोवीस चार तसेच मोटर परिवहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी व एकशे पंच्याऐंशी अन्वय सदर महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे तपास आम्ही सपुण्या हिराव करीत आहोत तिला ही कुठल्या तरी मादक द्रव्याचं सेवन करण्याची केली असल्याबाबतची शंका असल्याने आम्ही तिची वैद्यकीय तपासणी केलेली आहे व त्याबाबतचा अभिप्राय आम्ही एफ एस एल वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवलेला आहे त्याबाबत पुढील तपास आम्ही करीत आहोत सदर महिलेचं नाव तास्कर असून त्यांची आम्ही वैद्यकीय तपासणी केलेली आहे